जळगाव शहरात पुन्हा बिबट्याचे हल्ल्यात पाच बकऱ्यांचा मृत्यू. जळगाव जामोद शहरासह परिसरात बिबट्याची दहशत सुरूच, वन विभाग कुचकामी. जळगाव जामोद वन परिक्षेत्र अधिकारी व कर्मचारी घटनेच्या ठिकाणी दाखल, घटनेचा तपास सुरू, कारवाई मात्र शून्य. जळगाव जामोद परिसरात पुन्हा बिबट्याच्या हल्ल्यात सुमारे पाच बकऱ्यांचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक सव्वीस मार्च रोजीचे रात्री दोन वाजताच्या सुमारास जळगाव शहरातील रशीद शेठ यांचे प्लॉटमध्ये रहिवाशी अनिस शहा, रशीद शहा यांच्या मालकीच्या बकऱ्या घराजवळ असलेल्या गोठ्यामध्ये बांधलेल्या असलेल्या दोन बकऱ्या, तीन बाकरं अशा एकूण पाच बकऱ्या बांधलेल्या असताना रात्री दोन वाजताच्या सुमारास अचानक बिबट्याने बकऱ्यावर हल्ला करून गोठ्यातील बकऱ्या मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली असून बिबट्या रात्री रसूळपूर शिवारात जाताना परिसरात चर्चा सुरू आहे. एकाच ठिकाणी दोन दिवसात दुसरी घटना, बिबट्याचा वावर वाढला असल्याने परिसरात दहशत निर्माण झाली आहे. वन विभागाने तात्काळ बिबट्याचा बंदोबस्त तैनात करणे गरजेचे असताना अधिकारी मात्र उपाययोजना करण्यास कुचकामी ठरत आहे. घटनेची माहितीकरिता वन परिक्षेत्र अधिकारी निलेश काळे यांना व कर्मचारी यांना नागरिकांनी अथवा पत्रकार शमीब देशमुख यांनी फोन केला असता अधिकारी फोन उचलत नाही. अधिकाऱ्यांनी फोन उचलावा अशी परिसरातून नागरिकांची मागणी होत आहे. जळगाव जामोद वन परिक्षेत्र अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळी प्रत्यक्ष पाहणी केली असून तपास चालू असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. तसेच पशुवैद्यकीय अधिकारी परिहार यांनी घटनास्थळी भेट घेतली व नागरिकांना आवाहन करण्यात आले की आपल्या जनावरांची ऑनलाईन नोंदणी करणे गरजेचे आहे. जनावरांची आज उद्या नोंदणी करा असे परिसरातील जनतेला आवाहन वैद्यकीय अधिकारी परिहार यांनी यावेळी केले. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
मॅडम बोला.
काय बोलू मी पाच वाजता आमच्या इथे हा जंगलात पाच वाजता जाणं पडते बापा, सगळं अंधारकीट असते ते.
आम्ही पाच वाजता शाल पाच वाजता जंगलात जातो असं बोला ना. हा, हे वन विभागवाल्यानं त्या जनावरांची काळजी घेण्यात येऊ.
आम्हाला पाच वाजता जीवच भ्यायची निशाणी.
मग काय ते जीव भेतेस ना
हा, जीव
दोन ठिकाणी झालं म्हणा.
बायाचा पाच वाजता असं
भ्यायची निशाणी.
दोन ठिकाणी असं
हा
पाहिल्यावर.
समोर पाय ते
झालं म्हणा, आम्ही तरीच राहतो,
हा
पदर.
आमचे लेकरं बाकरं असतात.
पदर बरोबर दिला काय साखरू वाटत नाही बाया.
काही झाल्यास वन विभागानं जबाबदारी
आणि या
नाही ना, धोका आहे ना बाई लोकांनी
घ्यायची.
नाल्यानं जीव बी भेते ना, नाल्यानं जीव बी भेते ना.
बी. का भाऊ तुम्ही राहता ना ती समजा.
मग बोला ना.
हम्म. आणि तुमचे ढोरं असतील बरोबर आहे.
माझ्या ढोर आहे,
याची ढोरं आहे बाई, अटी याची कुणाचीच घर आहे, याची यायले भेव आहे, आम्हाला भेव आहे.
आहे मग त्याले आहे का काही आहे ढोर?
आमच्या तिकडून काय फेक आहे का?
मी तरीच असतो ढोराच्या गांडीजवळ.
हा.
सांगा बा, माणसाला केलं कधी तर मग.